तसं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं हे पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात आठ नगर प परिषद, एक जिल्हा परिषद आणि जवळपास आठ पंचायत समितीच्या गणासाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुका गेल्या दोन तीन तीन वर्षापासून न झाल्यामुळं जवळपास तीनशेच्या आसपास व्यक्तींना पदाधिकारी म्हणून संधी मिळालेली नाही. जिल्ह्यात धाराशिव, कळंब, भूम, परांडा, तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम, उमरगा ह्या आठ नगरपालिका आहेत. त्यात <clears throat> जवळपास पाच नगरपालिकामध्ये थेट नगराध्यक्षाची निवड आणि सतरा नगरसेवक अशी ज्यावेळेस ह्या नगरपालिकांचं कालावधी संपला त्यावेळेची स्थिती होती. तर उमरगा नगरपालिकेत थेट नगराध्यक्ष निवड आणि बावन्न बावीस नगरसेवक, तुळजापूरमध्ये थेट नगराध्यक्ष निवडणूक आणि वीस नगरसेवक, तर <clears throat> तुळजापूरमध्ये थेट नगर नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक सेवकाची निवड का करावी लागणार आहे. या याच्यात आता प्रभाग रचना कशी असेल, कोणते प्रभाग कोणत्या प्रवर्गासाठी राखीव होतील, नगराध्यक्षपदाचं <clears throat> आरक्षण कसं पडेल, हे सर्व अजून हेच त्यात ही युद्धजन्य परिस्थिती आहे. त्यामुळं सुप्रीम को कोर्टानं निकाल दिल्यापासून चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना काढा हे जे सांगितलं आहे ते पण शक्य होईल की नाही हे पण सांगता येत नाही. त्यामुळं <clears throat> गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले कार्यकर्ते, नेते यांना तयारी सुरू करावी की नाही हा त्यांच्या पुढं संभ्रम निर्माण झाला आहे. जि धाराशिव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि भाजप या पाच प्रमुख पक्षाबरोबरच <clears throat> आर पी आय, आप, आणि विविध पक्षाचे उमेदवार पण निवडणूक निव रिंगणात उतरतील. हे ज्यावेळेस प्रत्यक्ष निवडणूक लागेल त्यावेळेस दिसून येईलच. त्याचबरोबर अनेक हौशे गवशे नवशे अपक्ष म्हणून पण निवडणूक लढवतील. त्यामुळं येणाऱ्या या निवडणुकीत उमेदवारांची एक बहुगर्दीच असणार आहे. त्यामुळं हे आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं गाडं कसं पुढं चालतंय याकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. न जिल्हा परिषदमध्ये पण न्यायालयात आव्हान देण्याच्या त्यावेळेस काही गट वाढण्याची वाढले होते, पण आता यावेळेस पूर्वीच्याच पंचावन्न गटासाठी निवडणूक होईल की गट वाढतील याकडेही <clears throat> इच्छुकांचा नजरा लागून राहिल्या आहे. पंचायत समितीचे पण आठ पंचायत समितीत मिळून जवळपास एकशे दहा गण होते. त्या गणात पण वाढ होऊन ते एकशे बावीसच्या घरात जाणार होते, पण ते पण हो होईल की नाही हे याचाही संभ्रमच आहे. असो. कळंब येथील युवक आघाडीतर्फे शिवजयंती युवक आघाडी शिवजयंती उत्सव समितीमार्फत आजपासून निमंत्रिताच्या खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात संघांनी सहभाग नोंदविला असून या स्पर्धेला येणाऱ्या कबड्डी संघांच्या संघाची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था युवक आघाडीतर्फे करण्यात आली आहे. युवक आघाडीचे यशवंत दशरथ आणि पांडुरंग कुंभार यांनी या स्पर कबड्डी स्पर्धेचं चोख असं नियोजन कर केलं असल्याचं पण दिसून येत आहे. शुक्रवार असल्यामुळं कदाचित मुस्लिम धर्मात शुक्रवारला वेग वेगळं असं महत्त्व असल्यामुळं हल <clears throat> पाकिस्तानकडून तसे हल कमी प्र हल्लेच झाले नाहीत असं सांगण्यात येत होतं, पण छुटपुट कुठंतरी हल्ले झाले. काल रात्रीही परत त्यांनी त्या हल्ल्याचे प्रयत्न केलेच. पाकिस्ताननं मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च यावर हल्ले करण्याचं लक्ष केंद्रित केलं आहे. असं करून भारतीय जनतेत संभ्रम व्हावा, निर्माण व्हावा, उद्रेक त्यांच्यात व्हावा ही पाकिस्तानची इच्छा आहे. तर भारता भारताकडून पाकिस्तान जे हल्ले करत आहे ते हल्ले <clears throat> निष्प्रभ करण्यासाठीची यंत्रणा पण तेवढ्याच यानं काम करत असल्याचं दिसते. काही माध्यमांच्या, आंतरराष्ट्रीय माध्यमांच्या मते भारतीय प्रसारमाध्यमं हे चुकीची वृत्त देत असल्याचं म्हणणं आहे. त्यामुळं वास्तव सीमावर्ती भागात काय चालू आहे हे खऱ्या अर्थानं कळतंय की नाही याला हे नाही. मात्र भारतीय लष्कर, त्यातही परराष्ट्र खातं दररोज पत्रकार परिषद घेत आहे. परराष्ट्र सचिव मिस्त्री आणि त्यांच्यासोबत <clears throat> भारतीय लष्करात असणाऱ्या सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग ह्या प्रसारमाध्यमांना अगदी अचूक माहिती देण्याचं काम करत आहे. युद्ध युद्धजन्य प्र परिस्थिती अशीच किती दिवस राहणार यावर पण आता चर उलटसुलट चर्चा सुरू आहे. यातच भारतात सुरू असलेल्या इंडियन प्रीमियर लीगचे सामने एक आठवड्यासाठी स्थगित करण्यात आले आहे आणि जवळपास वीस ते बावीस विमानतळं भारतातली बंद ठेवण्यात आलेली आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण.